Audio Jungle.
Maharashtra Pradesh Congress committee अनुसूचित जाती विभागाचे प्रदेशाध्यक्ष बहुजन नेते डॉक्टर सिद्धार्थ हत्ती अंबिरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने 28 मे रोजी परभणी शहरातील ज्ञानोपासक महाविद्यालयाच्या मैदानावर सायंकाळी 5 वाजता तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या 358 बुद्ध मूर्तीचे वाटप सोहळा तसेच सुप्रसिद्ध गायक साजन बेंद्रे व विशाल चव्हाण यांच्या भीमगीत संगीत रजनीचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. त्या अनुषंगानेच आज 25 मे रोजी या सोहळ्याच्या सभा मंडपाच्या भूमिपूजन कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी पूज्य भदंत मुदितानंद थेरो, भंते संघमित्र यांच्या हस्ते विधिवत पूजा करण्यात आली. या प्रसंगी अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक सेवानिवृत्त डॉक्टर प्रकाश डाके, सेवानिवृत्त पोलीस उपाधीक्षक भीमराव शिंगाडे, पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे मराठवाडा अध्यक्ष ज्येष्ठ नेते गौतम मुंडे तसेच डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांच्या हस्ते भूमिपूजन संपन्न झाले. यावेळी भाई कीर्तिकुमार बुरांडे, प्राध्यापक डॉक्टर राजेश रंकाम, आकाश लहाने, सुधीर कांबळे, संदीप हिवाळे, चंद्रशेखर साळवे, राहुल वाहिवळ, उत्तम गायकवाड, अजय रसाळ, अमित काळे, मकरंद वानेगावकर, स्वरूप गाडे, प्रदीप जोंधळे, बुद्धभूषण हत्तीअंबिरे, चंद्रकांत जोंधळे, रमेश गोरे उपस्थित होते. यावेळी जास्तीत जास्त संख्येने 28 मे रोजी संपन्न होणाऱ्या या कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आवाहन आयोजन समितीच्या वतीने करण्यात आले आहे.
गेल्या अनेक वर्षापासून सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांचं सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक सर्व क्षेत्रामध्ये जे योगदान आहे, सांस्कृतिक चळवळीमध्ये सुद्धा त्यांचं मोठं योगदान आहे आणि या त्यांच्या कार्यामुळं समस्त आंबेडकरी समाजाला, दीन दुबळ्या समाजाला, अनेकाला त्यांच्याकडून समाजहिताची कामं होतात. त्यामुळे समाजाच्या तळागाळातील सर्व लोकांचं असं एक मत झालेलं आहे की सिद्धार्थ हत्तीअंबिरे सारखा होतकरू आणि समाजाला दिशा देणारा युवक म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो आणि त्यामुळे गेल्या अनेक वर्षापासून त्यांचा वाढदिवस एका वेगळ्या स्वरूपामध्ये दरवर्षी साजरा केला जातो आणि याही वर्षी त्याचाच एक भाग म्हणून रक्तदान शिबिर असेल किंवा भीमसंगीत रजनीसारखा उपक्रम असेल आणि त्याहीपेक्षा तथागत भगवान गौतम बुद्धाच्या 358 मूर्तीचं वितरण असे विविध उपक्रम त्यांच्या वाढदिवसानिमित्त समाजाच्या वतीनं राबवले जातात. आणि यामागचा हेतू असा आहे की त्यांचं जे कार्य आहे त्यांच्या कार्याला बळ मिळालं पाहिजे, त्यांना अनेक ऊर्जा मिळाली पाहिजे. हा आमचा मित्रमंडळाचा, त्यांच्या हितचिंतकाचा हेतू आहे. म्हणून माझ्यासोबत असलेले अत्यंत उच्चपदस्थ अधिकारी, सेवानिवृत्त झालेले, परभणी जिल्ह्याच्या सामान्य रुग्णालयामध्ये CS म्हणून काम केलेले, पोलीस खात्यामध्ये मुख्य महत्वाच्या पदावर कार्यरत होते असे शिंगाडे साहेब, हे सगळे तरुण मित्र आपले शेवाळे असतील, आमचे राजेश भैया रणखांबे असतील, बाणेगावकर असतील आणि त्यांचं सर्व मित्र परिवार दरवर्षी मोठ्या हर्ष उल्हासामध्ये त्यांचा वाढदिवस साजरा करत असतो. आणि याही वर्षी अत्यंत जोरात, जोमाने आणि थाटात समाजाच्या वतीनं आणि सर्व परभणीकरांच्या वतीनं उत्स्फूर्त वातावरणात वाढदिवस साजरा केला जाणार आहे. या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी भव्य अशा भीमसंगीत रजनीच्या कार्यक्रमाच्या स्टेजचं या ठिकाणी आम्ही आता उद्घाटन केलेलं आहे आणि नक्कीच हा कार्यक्रम 100% यशस्वी होणार आहे. यासाठी मी सर्व परभणीकरांना आणि परिसरातील उपासकांना, सर्वांना, सिद्धार्थ भाऊला मानणाऱ्या सर्वांना विनंती करतो की आपण या सुंदर अशा या भीमसंगीत रजनीचा आणि मूर्ती वाटप कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद. जय भीम.